नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या एपिसोडला सुरुवात करूयात. इकडे जानू जी आहे आता आरती आणि व्यंकीसोबत व्हिडिओ कॉलवरती बोलत असते. खरं तर व्यंकीने आणि आरतीनेच जानूला व्हिडिओ कॉल केलेला असतो, कारण आता जानूला सांगायचं असतं की भावनाताईचं आणि सिद्धूचं लग्न जमलं आहे. तर आता इथे ही जी आरती आहे ती सांगते तेव्हा जानूचा यावरती विश्वास बसत नाही. तर आता जानू म्हणते की काय, सिद्धूचं आणि भावनाताईचं लग्न? तर आता इथे जानू त्यांना म्हणते की थांबा, मी तुम्हाला नंतर कॉल करते, असं म्हणत जानू फोन ठेवून देते. इकडे गाडे पाटीलांच्या घरी आता पत्रकार आलेले असतात आणि पत्रकारांना सिद्धूचा आणि भावनाचा फोटो सोबत हवा असतो, कारण आता सिद्धूचं आणि भावनाचं लग्न तर होणारच आहे हे सगळ्यांना माहीत असतं आणि म्हणूनच आता इथे ते त्या दोघांचा फोटो घ्यायला आलेले असतात, कारण त्यांना त्यांचा फोटो गावभर लावायचे असतात. त्याचनंतर आता इथे संपतरावांना त्या सगळ्यांचा राग येत असतो, पण तरीसुद्धा आता जर पत्रकारांना काही बोललं तर पुन्हा विषय वाढेल, चर्चा होईल आणि तसंही यांनी स्वतःच सांगितलं होतं की भावना आमची सून आहे म्हणून, पण आता यांना नाकारता येत नव्हतं. त्यानंतर आता इथे अधिराज जो आहे तो म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला फोटोज हवा आहे ना, ठीक आहे, तुम्हाला मिळून जाईल, मी देईल तुम्हाला फोटो, साईन करेल, आता तुम्ही जा, असं म्हणत आता तो पत्रकारांना तिथून पाठवून देतो. इकडे जयंत जो आहे तो जानूच्या मित्राचा मॅडचा शोध लावत असतो की हा कोण आहे. तर तेवढ्यात जानू येते. जानूला जयंतला हे सांगायचं असतं की भावनाताईचं आणि सिद्धूचं लग्न जमलं आहे. तर पण तेवढ्यात तो बिझी दिसतो आणि जानू बोलते की ठीक आहे, तू आता बिझी आहेस तर मी तुझ्याशी नंतर बोलते, असं बोलून ती आतमध्ये जाते. तर आता इकडे गाडेपाटलांच्या घरी संपतराव अधिराजला म्हणत असतो की अधिराज, तू हे काय केलं आणि त्यांना फोटो देईन असं का बोललास तू, आता ते पुन्हा फोटो मागायला येतील. तर आता आजी म्हणते की कधी नव्हे ते अधिराजने चांगलं काम केले, जर आपण नाही म्हटलो असतो तर पुन्हा विषय वाढला असता. तर आता इथे ह्या नीलंबरीला पण खूप बरं वाटतं की तिच्या नवऱ्याचं कधीतरी कौतुक केलं. त्याचनंतर आता इकडे लक्ष्मीच्या घरीच म्हणजेच भावनाच्या घरी सगळेजण भावनाच्या लग्नामुळे टेन्शनमध्ये असतात की आता भावनाताईचं नक्की काय होईल, सगळेच याच विचारात असतात. बाबा म्हणत असतात की आपण जसा सिद्धूला समजायला वेळ घेतला तसा त्यांनाही थोडासा वेळ पाहिजे असेल आणि नक्कीच ते विचार करतील, मलाही असंच वाटतं. तर आता लक्ष्मी जी आहे ती आता यांचं बोलणं ऐकत असते आणि ती खूप नर्वस झालेली असते. भावनाचं तिला खूप टेन्शन येत असतं की माझ्या मुलीचं कसं होईल, काय होईल. त्यानंतर आता इथं संतोष जो आहे तो म्हणत असतो की काय ते सिद्धूबरोबर आपल्या भावनाचं लग्न लावून देत आहेत, मला तर असं वाटतंय तुम्ही ना त्यांच्याकडून नुकसान भरपाईच घेतली पाहिजे. तर असं ऐकल्यानंतर बाबा आता संतोषवरती फार भडकतात आणि म्हणतात की काय तुला सगळीकडे फक्त पैसेच आणि पैसेच दिसतात का रे? तुला तुझी बहीण आहे हे कधी दिसतच नाही आहे का? आता नुकसान भरपाईचं नाव ऐकल्यानंतर आजीसुद्धा भडकते आणि लक्ष्मीसुद्धा भडकते. तेवढ्यातच आता इथे सिंचना येते आणि सिंचना बाबांना म्हणते की काय म्हणजे बाबा तुम्हाला माहीत नाही की संतोष भाऊजींनी नक्की काय केलं आहे ते? तर आता इथे सगळेजण उठून उभा राहतात. नक्की संतोषने असं काय केलं आहे जे सिंचना या सगळ्यांना सांगत आहे? तर सिंचना आता इथे येऊन सगळ्यांनाच बोलत असते. तर त्यावेळी आता लक्ष्मी आणि बाबा विचारतात की काय झालं, संतोषने काय केलं? त्यावेळी आता इथे सिंचना सांगू लागते की संतोष भाऊजी माझ्या घरच्यांना नुकसान भरपाईचे 50 लाख रुपये मागितले आहेत. हे ऐकल्यानंतर आता भावनाही शॉक होते, लक्ष्मीही शॉक होते आणि सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. संतोष असं कसं वागू शकतो हा विचार सगळ्यांच्याच मनात येतो. त्यावेळी बाबा जे आहेत ते आता संतोषच्या समोर जातात आणि थाट दिशी त्याच्या थोबाडात मारतात. त्यानंतर आता लक्ष्मी आणि सगळ्यांनाच संतोषची लाज वाटू लागते. बाबा म्हणतात की अरे तू माझा मुलगा आहेस, मला लाज वाटते तुझी, पैशासाठी तू कुठल्याही थराला जाऊ शकतोस. त्यानंतर आजीसुद्धा हेच बोलू लागते की तुला तुझी बहीणसुद्धा दिसत नाही पैशाच्या पुढे. तर आता इथे वीणासुद्धा म्हणते की मला ना तुम्हाला माझा नवरा म्हणायची सुद्धा लाज वाटायला लागली आता, तुम्हाला तुमच्या बहिणीचं सुखसुद्धा बघवत नाही. तर त्याचवेळी आता इथे सिंचना त्या सगळ्यांना सांगते की एवढंच नाही केलं तर पुढे आणखी खूप काही केले त्यांनी. सिद्धू आणि भावनाचं लग्न होणार नाही याची डील त्यांनी माझ्या आजीसोबत आणि पप्पांसोबत केलेली आहे. हे ऐकल्यानंतर आता इथे आणखीनच प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे. लक्ष्मी तर रडत असते अक्षरशः, काय तिचा मुलगा आहे असंही तिच्या मनात येतं. आणि त्याचनंतर आता इथे सगळेजण त्याला ओरडत असतात, त्याला कोसत असतात की काय काय तुला पैशापुढे काही दिसतच नाही का, का असं वागलास तू माझ्या भावनासोबत. भावना जी आहे ती उठून रूममध्ये निघून जाते आणि त्याचनंतर आता संतोष पण तिथून निघून गेलेला आहे. आणि सिंचना आता एवढं बोलून निघून जातच असते. तेवढ्यात सिंचनाला हरीश थांबवतो आणि हरीश सिंचनाला म्हणतो की सिंचना तू कुठे चालली आहेस? हे बघ हरी, तू कुठेही जाऊ नकोस, तू तुझं सामान आणलं आहेस का? चल मी तुझं सामान घेतो. तर आता सिंचना हरीशला थांबवते आणि म्हणते की हे बघ हरीश, मी पुन्हा कधीच या घरामध्ये पाऊल ठेवणार नाही आणि इथून पुढे मला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न देखील करू नको, सारखं सारखं कॉल करून परेशान करू नको. त्यानंतर लक्ष्मी पुढे येते आणि लक्ष्मी सिंचनाला म्हणते की सिंचना मला माहीत आहे तुम्हाला तुझ्या फॅमिलीला आमचा राग आला असेल, पण हे बघ आम्हाला यातलं काहीच माहिती नव्हतं, पण सिंचना तू असं करू नकोस, तू प्लीज 4-5 दिवसांसाठी तिकडे राहायचं तर राहा, पण प्लीज वापस ये. हरीश देखील सिंचनाला म्हणत असतो की प्लीज सिंचना असं करू नकोस, तू एकदा तरी माझा विचार कर. तर आता सिंचना म्हणते की नाही, मी अजिबात इथे वापस येणार नाही. एवढं बोलून ती निघून जाते आणि हरीश तिच्या मागे तिला समजावण्यासाठी निघून जातो. लक्ष्मीला मात्र आता हरीशचं आणि भावनाचं दोघांचंही टेन्शन झालेलं आहे. इकडे आता जयंत जो आहे तो जानूच्या मित्रांना भेटायला आलेला आहे, कारण आता जयंतला मॅडला शोधायचं असतं.
आणि जानूच्या मित्रांसोबत आता तो चौकशी करत असतो की तुम्ही एवढे जण आहात का, तुमचा एवढाच ग्रुप आहे का, तुमच्या फ्रेंडमध्ये आणखीन कोणी फ्रेंड मिस आहे का, म्हणजे तुम्ही किती जण आहात. तर आता इथे सगळेजण त्याच्याशी छानपैकी बोलत असतात. त्यावेळी जयंत जो आहे त्या मित्रांना सांगतो की मला जानूसाठी सरप्राईज द्यायचा आहे, तर प्लीज तुम्ही माझ्या घरी याल का. तर आता सगळेजण खुश होतात आणि म्हणतात की ठीक आहे, आम्ही यायला तयार आहोत असं म्हणत आता ते तयार झालेले आहेत. त्यानंतर जयंत म्हणतो की ठीक आहे, मी निघतो असं म्हणत जयंतसुद्धा तिथून निघलेला आहे. एवढ्यातच तिथली जानूची एक मैत्रीण म्हणते की अगं एवढा छान जयंतसारखा नवरा मिळून सुद्धा ही जानूसारखी मॅड मॅड का करतीये. तर आता तिथे त्या मुलीला आणखीनच तिचे फ्रेंड चिडू लागतात, तू नाही का सारखी मॅड मॅड करतेस. इकडे भावना जी आहे ती तिच्या रूममध्ये आलेली आहे. तिला कळत नसतं की आता यावेळी नक्की तिने काय केलं पाहिजे. ती जर आता खूप जास्त हर्ट झालेली आहे. त्यानंतर आता ती बोलते की मी ना जानूशी बोलायला हवं म्हणजे मला बरं वाटेल. त्यानंतर तिला वाटतं की नाही नको. आता ती तिच्या गोष्टी शेअर करण्यासाठी गाढे पाटलांना फोन करते आणि सांगू लागते की माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम काय कमी होतच नाहीत. त्यानंतर आता इथे भावना जी आहे ती सिद्धूबरोबर बोलू लागते. मला माहीत आहे सिद्धराज माझ्यासोबत खूप चुकीचं वागलाय, पण तो माणूस म्हणून चांगला असेल काय. तेवढ्यात आता सिद्धू बोलतो तिकडनं, हो मॅडम हे पहा, तो तुमच्यावर एवढा प्रेम करतोय म्हणजे नक्कीच तो मुलगा चांगला असेल, तुम्ही एकदा त्याच्यावरती विश्वास टाका. त्यानंतर आता भावनाच्या आणि त्याच्या गप्पा सुरू असतात. इकडे संपतराव आणि सिद्धूची आजी हे दोघे जणे बसलेले असतानाच आता पत्रकार पुन्हा एकदा त्यांच्या घरी आलेले आहेत आणि त्यावेळी ते बोलतात की तुम्ही आम्हाला अजून पण फोटो वगैरे नाही दिला, हे पहा आम्हाला हा फोटो साहेबांना द्यायचा आहे, तुम्हाला कळतंय की नाही, द्या ना आम्हाला फोटो. तर आता इथे संपतराव बोलतात की कुठल्या साहेबांना, तर आता इथे ते सांगतात की विकास साहेबांना. त्यानंतर आता संपतरावांची ट्यूब पेटते आणि त्यानंतर ते बोलतात की तुम्हाला त्यांनी कॉल केले होते पण तुम्ही त्यांचे कॉल घेतले नाही असं म्हणत आता ते फोन बघतात. तर आता आजी संपतरावांना म्हणते की हे काय केलं तू, अरे त्यांचे फोन घ्यायला हवे होते, आता तू त्यांना फोन कर आणि त्यांच्याशी बोल. संपतराव आता विकासला फोन लावतात आणि बोलू लागतात. त्यावेळी आता विकास म्हणतात की अहो कुठे होतात तुम्ही, तर मला असं कळतंय की सासवडमध्ये तुमच्या मुलाचा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे, तर एक काम करा, तुम्ही तुमच्या मुलाचं आणि त्या मुलीचं लग्न लावून द्या आणि आता आपल्या पॉलिटिक्ससाठी हेच आपल्यासाठी बेस्ट असेल. तर आता इथे संपतराव म्हणतो की ठीक आहे साहेब, तुम्ही जसं म्हणाल तसं करतो मी. त्यानंतर आता संपतराव ठरवतो की आता भावना आणि सिद्धूचं लग्न झालंच पाहिजे. त्यानंतर आता इकडे सिद्धूची आई लक्ष्मी जी देवासमोर आता बसलेली असते, हात जोडून देवाला म्हणत असते की माझ्या भावनाच्या आयुष्यात सारखं दुःख का लिहिले बाप्पा, मी तुझ्यासमोर हात पसरते, पदर पसरते, पण माझ्या मुलीच्या आयुष्यात आनंद येऊ देत असं म्हणत आता तिने देवाला पाण्यात ठेवलेलं आहे आणि देवापुढे आनंदाची भीक मागत आहे. इकडे जयंत जो आहे तो त्याच्या घरी हॉलमध्ये रेकॉर्डर बसवत आहे. ज्यावेळी जानूचे फ्रेंड येतील त्यावेळी त्यांच्या गप्पा ऐकण्यासाठी त्याने हे सगळं केलेलं आहे. त्यानंतर आता जानू जयंतला म्हणते की जयंत तू माझ्यापासून काही लपवत आहेस का? तर आता जयंत म्हणतो की ॲक्च्युली हा जानू, मी तुझ्यासाठी एक सरप्राईज प्लॅन करत आहे. तर आता जानू म्हणते की काय, माझ्यासाठी सरप्राईज? कुठलं सरप्राईज? तर जयंत म्हणतो की तसं तर मला सांगायचं नव्हतं, पण ऐक आता, मी तुझ्या काही फ्रेंड्सला घरी बोलावलं आहे. तर आता त्यानंतर इकडे इकडे दळवींच्या घरी आता संपतराव गाढे पाटील आणि सिद्धू हे दोघेजण आलेले आहेत. तर आता हे आल्यानंतर आता घरचे सगळे शॉक होतात की हे इथे कसं काय. त्यानंतर आता संतोष तर त्यांच्याकडे शॉक होऊन पाहत असतो. ते येतात आणि त्यानंतर संपतराव सगळ्यांची माफी मागू लागतात. म्हणतात की हे पहा, आमच्याकडून काही चुकीचे शब्द निघले असतील तर आम्हाला माफ करा, पण आम्हीही विचार करून ठरवलं आहे की मुलाच्या आनंदापुढे काय असणार आहे. हे पहा, आम्हाला हे लग्न मान्य आहे. असं ऐकल्यानंतर आता घरच्या सगळ्यांनाच आनंद होतो, पण संतोषला मात्र अजूनही कळत नाही की हे या लग्नाला तयार कसे झाले. या निर्णयामुळे सिद्धू जाम खुश असतो आणि लवकरच सिद्धू आणि भावनाचं लग्नसुद्धा विधिवत पूर्ण होणार. आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.